दुसरा लाव ना.
का
भीती वाटत.
जास्त नाही, थोडासाच कापले. सुरमाचा दात लागला. ओरिजिनल रगा ते, डुप्लिकेट नाही झाल्या. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आत्ता झोपल्या, सकाळच्या वाजल्या 6:30 वाजल्या, तर मस्त अंग धुवून झालेला, गरमागरम चहा पण पिलेला. तर आता जायला निघता, जायचं आपले दुकानावर. आई आली ना, आई माझी वाट बघतं. तर आता इच्छा जायला निघता, चला जायला निघतो. अरे कोणी आग लावायला लावली रे इथं तुला? हा, परमिशन कोणी दिली आग लावायची? कोणी दिली रे? हे उजराला आले. अरे वा वा वा. अरे नीचे क्या है मालूम है क्या? नीचे क्या है?
अरे
अबे नीचे वायर है बे, निकाल उसको. कुछ समझता नहीं ना कुछ नहीं, इधर भी आग लगा देते हो. नीचे केबल है, वो केबल ऐसा केबल है कि अपने बाल से भी बारीक वायर है उसमें, समझा? उसको ऑप्टिकल फाइबर बोलते.
चल, तू चल मत जा. अरे चल जाएगा तू दादा. हाथ वाला.
इसमें ऐसा नहीं करने का, दूसरों का भी सोचने का, खुद का नहीं देखने का कभी. चुप, क्यों तकलीफ देने का उनको?
अपनी गाड़ी में नहीं मच्छी.
गया है. हा हा हा, मस्त वाटतं, थंडी थंडी हवा, ते गरम गरम बरा वाटतं जरा.
अरे अपनी गाड़ी आ गई.
या शाखाला या. या आपली मच्छीची गाडी आली दुसरी. ही आपल्या मोठी ताईची गाडी आहे. काय शेठ, एसी बीसी आहे का नाही आतमध्ये? अरे काहीच नाही.
एवढी एसी चालू आहे.
<laughs> हिटर नाही का येईल? काय गाडी घेतली, हिटर चादर विदर सगळा घेतले जवळ. काय आहे पाठीमागे? अरे बरोबर भरली. या बघूया काय आणले. बरोबर भरलेला बरोबर. 1 2 3 4 लाद्या बघला. एक दिवसात 4 लाद्या लागतात, म्हणजे ई एक लादी 500 रुपयाला आहे, मग 4 दिल्या 2000 रुपयाच्या. चला या शाकूया वापस.
करते तुम दादा बोला.
<laughs> हे उठला. चला या शाखाला या. चला या, मालाची गाडी आली तर माल सगळा उतरून घेतलेला. मी तोपर्यंत ते दुकानात गेलो, साफसफाई करला. तर इथं मस्त साफसफाई करून घेतलेली आहे. तर आता सगळा माल वरती लावून जाव. बराच माल आलेला आहे, बराच म्हणजे बराच आलेला. येन चिंबोरे इंबोरे ते मोठ्या ताईचे असतील, ते इथला बराच काही. चला लावून जिरा, मग तुम्हाला दाखवता वापस. गाबोली बघा किती भारी आहे, एक नंबर गाबोली आहे, खायला जाम भारी लागेल. किती मस्त आहे बघा.
असा असा लय भारी गाबोली, लय भारी लागेल खायला. यो बघा एक साईडला आपला बंटी मस्त कात्या पाजवत आणि ये साईडला बघा मस्त कोलबी आहे. कोलबीचा 4 ते 5 प्रकार आहेत. खारींची कोलबी आहे, साईज बारीक आहे. ही बघा कोलबी बघा कशी आहे, बारीक मोठी बारीक मोठी, त्यांना अर्धी लगेच लाल आले मधीन तशी कोलबी आहे. या साईडला पोची आहेत मस्त, साईज बारीक आहे. पाव किलो मध्ये 4 पोची येतील. या साईडला करपाल म्हणजे टायगर, ही बघा यो वेगळा, यो एकच हा, बाकी हे वेगळं, तो एकच होता then. आणि या साईडला मस्त पापलेट आहात, अर्धा किलो मध्ये 3 पीस येतील. आणि जवला बघा, बरेच दिवसानंतर जवला आलेला. जवला बघा किती एक नंबर जवला, खायला जाम भारी लागेल. याचं पांबुरं करायचं एक नंबर. या साईडला हलवा, एक हलवा अर्धा किलोचा हलवा. आज जरा बारीक आणले आईनी, कारण की माल जरा आज उपवास आहे ना म्हणून कमी आणलेला. या साईडला बोंबीला, बोंबलांची साईज बघा कशी आहे, बारीक मोठं बारीक मोठं कसं आहे बघा ते. पण बोंबील मस्त आहेत, खायला भारी लागतील. तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला तर ह्यो जवला. जवल्याला आज एक नंबर भजे निघतील. घरांजिल्यावर तुम्हाला दाखवीन मी. या साईडला मस्त जितारे आहेत, खायला जाम भारी लागतील. अरे बाबा बाबा, ही बघा लाल गावरी, तरी माती खाली या मात्या खातान. या बघा या साईडला मस्त सुरम, हिला बांधून ठेवले जेणेकरून याच्या आतमध्ये पाणी न जावा. आणि या साईडला लाल कोलबी आणलेली आहे, ही बघा किती मस्त कोलबी आहे. वापस इथं गाबुली आहे, ही मला द्यायची आहे. माल एकदम कमी प्रमाणामध्ये आणलेला. चला या नाश्ता करल्या. जर 4-5 दिवस झालं नाश्ता केला नव्हता तर आज करून दिला मस्त. या साईडला मस्त बागऱ्यात आणि या तारल्यात, या काटा जाम असता, खायला जाम भारी लागतात. तर मस्त 3-4 भाकरी आहेत, 3 भाकरी आहेत, तर मस्त खाऊन घेता. तुला पण भूक लागले का? लागले का? लागले का? या लवकरच धंदा बंद केलेला आम्ही आज. तर आमचा बाबू चालला. हे घे मच्छी घे. चलो bye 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 bye.
Bye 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 bye, tata कर, टाटा कर.
या गणपतीना या, गणपतीना या.
आता आम्ही गणपतीला येऊ.
Bye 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 bye.
आई, हा चलो.
चला आता चल, पोर गेली, चल चला जायला निघता आता. टाइम बघा किती आले, 1 वाजायला आला. आज लय लवकर धंदा बंद केलेला. चला चला पोचलो घरामध्ये. नाही हो बघा माझा सोन्या इथे येऊन बसलेला, याला लागले भूक म्हणून इथे येऊन बसले, ना तर बाहेर चौचालाच असतं ते आता तुम्हाला माहीतच आहे. भूक लागली. अरे जिली जिली, गुड गर्ल गुड गर्ल, या चल आतमध्ये. किंवा आतमध्ये कोण बसलेला? आतमध्ये बसलेला आमचा चेरी. चल बंद टीव्ही बंद, बंद करू, बंद करू. मग मी कोण आहे?
मामा.
कुठला मामा?
दादू मामा.
दादू मामा, दादू मामा बोलतो. मोठा मामा. कुठला मामा?
मोठा मामा.
कुठला मामा?
मोठा मामा.
कुठला मामा?
मोठा मामा.
हा गुड बॉय. जेवला का? जेवण झालं का?
हो.
झालं. चेरी आमचा फुल घाबरले, लारासारखा तोंड केले त्यांनी भूताचा पिक्चर बघताना म्हणून. नाही का चेरी?
दुसरा लाव ना.
का
भीती वाटत.
अरे भीती वाटत किती भारी आहे बघ ना. आहट लागले, आहट. काय लागले?
हात नाही. दुसरा लाव.
दुसरा लाव, मनाला लावायचा. लाईट बंद करता.
नाही, लाईट नाही.
पहिला बटन चालू करायचा. अरे बस, अरे बस, अरे बस, किती टकते याला दाब. बस सोडून दे, थांब. आता याला दाब, बस याला दाब. झाली चालू, सोप्यान सोपा. बघा आता घर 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 फिरन थांबाचा. तीनच बटन होते, पहिला यो, दुसरा यो, तिसरा यो. झाला का? ती बघ झाली चालू, बघ टाईम आला, बघ चालू झाली, पाणी चालू झालं, दिसला? सोप्यान सोपा दिसला. तीन बटणं दाबायची, पहिला, दुसरा, तिसरा. चल चला. ट्रॅफिक बघ कशी लागले, एक गाडीची मुलं सगळी ट्रॅफिक आहे. पिवळा टेम्पो मागे झाला का सगळी गाडी निघत, पण कोण मागे झालाच बघत नाही. तो बघा हवालदार लगेच झाला, 2 मिनिटाच्या आत हवालदार हाजीर. लगेच ट्रॅफिक करली बघा सगळी द्यायची. सुबह 7 बजे से लेके रात को 10 बजे तक पूरे गांव में घूमने का है.
अरे वो टेंशन नहीं.
डेली का 15 किलोमीटर चलना है उसको. तो लस्सी इधर, लस्सोरी ताक दे, छाछ दे.
पूरा कड़क होना.
देख कैसा पिएगा ये भी रिकॉर्डिंग कर. एक घूंट में एक गिलास पूरा खा
हाँ हाँ चल देखते हैं, चल.
पूरा एक घोट मारेगा. वो थोड़ी दारू दारू है, फूंक फूंक के मारेगा.
और निकालेगा नहीं गिलास.
हाँ चल रे दे.
दारू भी इतना कोई स्पीड नहीं पीता है. देख.
मार.
तर आता मला दे. चला या मस्त ताक आणलेला तर मस्त पिऊन घेता आता, थंडा थंडा कुल कुल. आई द्या तर आपले मस्त नावकी आता टायगरला मस्त चिकन पीस आणलेला माझ्या टायगर साठी स्पेशल. टायगर ए, अरे पळाला. ए टायगर, टायगर ये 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 बाबा जे. अरे मी ना काही देत जे तुला जे. मग लवकर ये पटापट खाऊ. एक ये साईडला खात, हिच्या हाताने दिलं बाबा, तिला डेंजर त्यासाठी खाली टाकले ठेवल्यान दे. ये का का सगळा पटापट खा. ये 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 ये. काय बाबू काय? अरे बाबा पोऱ्या लय लाजते. Bye bye. किती कापला? हा बरोबला बरोबला. जास्त नाही, थोडासाच कापले. सुरमाचा दात लागला.
रगत जास्ती लाल ना म्हणून जास्ती दिसतोय.
जास्ती रगात लागला नाही आईला, रगातच जाम.
जा मग.
हा रास रगात आहे तिला.
माशांचा रगत करल्यावर रगत निघालत ना.
ओरिजिनल रगात आहे, डुप्लिकेट नाही साल्या.
हे बघ.
या जवळ चिकटपट्टी आणजा.
चिकन वाटी.
चिकटपट्टी पाहिजे. ए ओ वायरमॅन को बुला, भाऊजी को बुला.
हा जा चिकन वाटी लगेच.
पैसे तर माझे वाले पण मंगला तुम्ही.
तू येतोय का म्हणून सगळा
चल ना मग.
दे पैसे.
पैसे का तू हस ना.
सकाळची गाडी घेऊन यायला लागेल 4 वाजता.
गाडी नाहीये.
मग चालत ये.
माझा टँकर आहे पाण्याचा, हानू का?
टँकर नको आणू, चालत ये.
हा टँकर आहे पाण्याचा, आणता बोल पटक्यान.
नको. सगळा दुकान बंद करून झालेला, फक्त मला साफसफाई करायची बाकी आहे. तिथं थोडा कचरा आणि तो थोडा आहे. टाइम बघा किती झाले, 9:30 वाजायला आलं. तर आता दुकान बंद करून झालेला. एक साईडला मस्त भांडी पण घासून झालेली आहेत माझी सगळी. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.